नमस्कार विद्यार्थी आणि फ्युचर डॉक्टर्स, आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं आपल्या करिअर मेकिंग गायडन्स ह्या डेली अपडेट्स सिस्टममध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण सर्वात मोठा नि निर्णय या डिश या चर विषयावरती चर्चा करणार आहे. सर्वात मोठा निर्णय आणि सर्वात फायदेशीर निर्णय सर्व महाराष्ट्र राज्यामधील विद्यार्थी आणि पालकांनी, जवळपास पावणे तीन लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, नीटची एक्झाम दिली आणि त्या एक्झाममध्ये एम बी बी एस असेल, बी एम एसपासून फिजिओथेरपीपर्यंत सर्वांची काउन्सिलिंगची प्रोसेसमधील पहिला round M B B S B D एसचा संपलेला आहे. बऱ्याच वेळा खूप साऱ्या ग प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये, ज्याला आपण सेमी गव्हर्मेंट कॉलेजेस म्हणतो, या कॉलेजेसची फीज फी रेग्युलेटरी अथॉरिटी किंवा ज्याला आपण शिक्षण शुल्क समिती म्हणतो किंवा फ्रा म्हणतो, या फ्राने आपल्या सर्व भारत महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्मेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल ह्यांच्यावरती शिक्षण शिक्षण शुल्क किती घ्यावं याच्या संदर्भामध्ये समितीने काही निर्बंध लादलेले होते आणि त्या निर्बंधाच्या अनुषंगानं सर्व कॉलेजची फीज ही दरवर्षी ठरवली जात असते. बऱ्याच वेळा कॉलेजेस हे आपली फीज जास्त मिळावी यासाठी प्रयत्न करत असतात, परंतु त्याच्या सर्व ठिकाणी असणारं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या सर्व सोयी सुविधा याच्यावरती अवलंबून करून आपल्याला फीज दिली जात असते. पण तरीसुद्धा डिपॉझिटच्या नावाखाली खूप साऱ्या इन्स्टिट्यूट्समध्ये जास्त डिपॉझिट घेतलं जायचं जात असायचं, परंतु यावर्षी मात्र स्ट्रिक्टली महाराष्ट्र सरक शासनाने फी रेग्युलरिटी अथॉरिटीच्या माध्यमातून कॉलेजवरती बंधनं घातलेले आहेत आणि त्या बंधनामध्ये जास्तीत जास्त प्रायव्हेट कॉलेजमध्ये, म्हणजे ज्याला आपण semi government M B B S college असेल, बी डी एस असेल किंवा बी एम एस असेल किंवा बी एच एम एस असेल, या कॉलेजमध्ये फी व्यतिरिक्त फक्त एका टॉपिकसाठी पन्नास हजार एकापेक्षा जास्त तुम्हाला डिपॉझिट घेता येणार नाही अशा प्रकारचा निर्बंध लादण्यात आलेले आहेत. वास्तविक बऱ्याचशा कॉलेजने हा निर्बंध पाळलेला आहे, परंतु यामध्ये सुद्धा कॉलेजच्या फीजमध्ये डिपॉझिट सर्व सर्व फीज म्हणून मध्ये फक्त पन्नास हजारापेक्षा जास्त डिपॉझिट घेता येणार नाही अशा प्रकारचा निर्णय महाराष्ट्र सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी मात्र पहिल्या राऊंडमध्ये झालेली आपल्या सर्वांना दिसली. परंतु यामध्ये सुद्धा जे बाकीच्या ठिकाणी काही कॉलेजेसमध्ये अगदी टोटल फीजमध्ये आपल्याला पन्नास हजार रुपयाचं डिपॉझिट आपल्याला भरावं लागतं. त्याचबरोबर काही कॉलेजेसमध्ये लायब्ररी असेल किंवा हॉस्टेल मेसच्या संदर्भामध्ये सुद्धा पन्नास हजाराचं डिपॉझिट वेगळं भरता भरावं लागत आहे. वास्तविक जे नवीन काही कॉलेजेस असतात या कॉलेजेससाठी डेव्हलपमेंट करण्यासाठी खूप साऱ्या अमाऊंटची आवश्यकता असते, त्यामुळं यांना काही पाच वर्षापर्यंत फीज किंवा डिपॉझिटच्या स्वरूपामध्ये रक्कम थोडीशी घेता घेण्यासाठी मुभा दिली जात असते. त्यामुळं काही कॉलेजेसमध्ये जे नवीन कॉलेजेस हे पाच सात वर्षातले इस्टॅब्लिश झालेले कॉलेजेस आहेत, इकडे तुम्हाला मात्र काही डिपॉझिटच्या स्वरूपामधून रक्कम घेण्यासाठी परवानगी दिलेली असते. तरीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील कॉलेजेसमध्ये डिपॉझिटचा जो जो डिसिजन सरकारने घेतलेला आहे तो डिसिजनची अंमलबजावणी यावर्षी दोन हजार चोवीसपासून उत्तमरित्या झालेली आहे. आणि त्याचबरोबर सर्व विद्यार्थी आणि पालक पालकांमध्ये रिपोर्टिंगची म्हणजे कॉलेजवरती गेल्यानंतर आपल्याला डिपॉझिट जास्त असल्यामुळे काही विद्यार्थी ॲडमिशन घेण्यापासून वंचित राहत होते. असे विद्यार्थी ह्यावर्षी जास्त ॲडमिशन झालेले आहेत. त्याचमुळे यावर्षीचा कट ऑफ हा खाली आलेला नाही, अगदी हायर साईडने राहिला आहे. बऱ्याच वेळा पेपर सोपा गेला, त्याचबरोबर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स पडले. त्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना इतर राज्यातल्या दे दे राज्यातल्या विद्यार्थ्यांपेक्षा जास्त मार्क्स पडले, त्यामुळं पण कट ऑफ हायर साईडने राहिला. त्याचबरोबर मुलींच्या शिक्षणाचं नव्वद टक्के फीज माफी पहिल्या दिवसापासून अंमलबजावणी झाली. त्याच्या संदर्भामध्ये लोकजागृती पण खूप झाली आणि प्रत्येका विद्यार्थ्यापर्यंत अवेअरनेस आला. त्यामुळे मला असं बऱ्याच वेळा दिसलं की कॉलेज लेवलवरती जे काही सहाशेपेक्षा जास्त ज्यांना प्रायव्हेट कॉलेज मिळू शकणार आहे अशा प्रकारचा ऑल इंडिया रँक असेल, अशा विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस कॉलेज लेवलवरती न ज्यावेळेस रिपीटचं डिसिजन घेण्यासाठी गेले होते, असे विद्यार्थीसुद्धा रिपीटला गेलेले विद्यार्थी परत येऊन परत काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये होताना दिसले. त्याचा परिणाम म्हणून आपल्याला कट ऑफवरती याचा परिणाम जास्त होताना दिसत आहे. त्याचबरोबर डिपॉझिटची रक्कम ही सरकारने कमी केल्यामुळे सुद्धा बऱ्याचशा गरीब विद्यार्थ्यांनासुद्धा हे ॲडमिशन घेणं शक्य झालं. त्यामुळे रिपीट करणाऱ्यांची संख्या कम्पॅरेटिव्हली थोडीशी कमी झाली आणि त्याचबरोबर कम्पॅरेटिव्हली B M S B H M एसकडे जाणाऱ्यांचा कल पण थोडासा कमी झाला, बी डी एसकडे जाणाऱ्यांचा, त्यामुळे सुद्धा कट ऑफवरती याचा परिणाम झाला आहे. परंतु शासनाने घेतलेला कॉलेजवरती लावलेला निर्बंध पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त डिपॉझिट न घेण्याचा हा सर्वात मोठा डिसिजन दोन हजार चोवीसपासून जे अंमलबजावणी झाले त्या अंमलबजावणीचा विद्यार्थ्यामध्ये खूप सारे उत्साहाचं किंवा संतोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो डिसिजन आहे, हा डिसिजनचा जो व्हिडिओ बनवला आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.